जयंतराव असं भांडण करून नाही चालणार. तुम्ही पाहिजे ते उभं राहिला म्हणजे लोकशाही आणि बाकीची हुकुमशाही. जयंतराव खाली बसा प्लीज. मी पुरवणी मागण्यांचं कॅन्सल करू का सगळं? तुम्ही म्हणाल तेव्हा बोललं पाहिजे, ही त्यांची लोकशाहीची व्याख्या आहे. असं आहे. जयंतराव असं नाही करता येणार. जयंतराव असं भांडण करून नाही चालणार. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही प्लीज खाली बसा. तुम्ही एकटे कोण लागता असं सभागृहाचे? नाही. मग मी सगळ्या सभागृहाला बोलायला मा- परवानगी देते आणि पुरवणी मागण्यांवरची चर्चा आपण मान्य करून टाकू. पुरवणी मागण्याची चर्चा मान्य करून टाकू. न- नाही नाही जयंतराव, जयंतराव मी खाली बसते, मी क- पटलावरून काढून टाकते सगळं. पुरवणी मागण्यांची चर्चा सुरू करा, पुरवणी मागण्यांची चर्चा सुरू करा. सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. नाही नाही नाही, आभार आभार खाजगीत माना, आभार खाजगीत माना. नाही नाही, मी आभार मानते, मी तुमच्या वतीने आभार मानते मुख्यमंत्र्यांचे. पण अंबादास दानवे सुरू करा पुरवणी मागण्या. बऱ्याच सदस्यांना बोलायचं आहे, पुरवणी मागण्यांवर बऱ्याच सदस्यांना बोलायचं आहे. अंबादासजी दानवे तुम्ही तीस पस्तीस मिनिटं बोलणार, अजून तीस चाळीस सदस्य बोलायचे आहेत, दीड वाजता कामकाज संपवायचं आहे. जयंतराव प्लीज, जयंतराव प्लीज. असे काय लोकशाही घाल, तुम्ही पाहिजे ते उभं राहिला म्हणजे लोकशाही आणि बाकीची हुकुमशाही. बाबा आढावांचा विषय घेतला, हेटवणे धरणाचा निर्णय घेतला, पुरवणी मागण्यांवर आता बोलायचं हे सांगितलं, शशिकांत शिंदे यांचा विषय घेतला, सचिन अहिरांचा विषय घेतला, दहा जणांचा विषय घेतले, अमोल मिटकरींचा विषय घेतला, तरी परत तुम्ही बोलताय पुरवणी मागण्या इतर सदस्यांना बोलू द्यायचं नाही का? नाही तर मी सगळ्या सदस्यांना सांगते की फक्त अंबादास दानवे बोलतील आणि कुठल्याही सदस्यांना बोलायला मिळणार नाही. पुरवणी मागण्या मान्य करून सव्वा वाजता सभागृह थांबवायला लागेल. हे काय चाललंय? बरोबर चाललेलं आहे. अंबादास दानवे बोला तुम्ही. खडसे साहेब खाली बसा. नाही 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 नाही, असं हुज्जत घालायची नाही, हुज्जत घालायची नाही. मी परवानगी दिलेली नाही. तुम्ही आभार मानलेच, मुख्यमंत्र्यांना कळले, आभार मानले मुख्यमंत्र्यांना कळलेले आहेत आभार. अंबादास दानवे बोला, मला पुरवणी मागण्यांचं कामकाज पूर्ण केल्याशिवाय अर्थसंकल्प घेता येणार नाही. प्लीज, मी तुमची मी तुम्हाला फार तर दिलगिरी व्यक्त करते, पण खाली बसा खडसे साहेब, खाली बसा प्लीज.
सभापती महोदय,
जयंतराव तुमचे आभार कळलेले आहेत. अंबादास दानवे बोला आणि थोडक्यात बोला, म्हणजे पंधरा वीस मिनिटं बोला, कारण खूप लोकांना बोलायचं. मी दिलेली नाही परवानगी आपल्याला, मी परवानगी दिलेली नाही. तुमचे आभार कळलेले आहेत. अंबादास दानवे बोला. हे पहा, हे पहा, माननीय मुख्यमंत्री मग जयंतराव, जयंतराव ही तुम्ही सभागृहाचा वेळ वाया घालवताय, आपण सभागृहाचा वेळ वाया घालवताय.
सभापती महोदय,
अहो काय माहितीये मुख्यमंत्री महोदय, तुम्ही बोलून निघून जाल, याच्यानंतर प्रत्येकाला आभार मानायचे तुमचे, आणि मग मी पुरवणी मागण्यांची चर्चा कॅन्सल करते. नाही, मला सभागृहाला मत विचारायचं, मी पुरवणी मागण्या डायरेक्ट घेऊ का? मी सगळ्यांना बोलायला देते, सगळ्यांना बोलायला देते. असं नाही, असं प्रत्येक वेळेला ते हुज्जत घालतात. सकाळपासून पाच वेळा बोललेले आहेत ते. नाही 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 जयंतराव खाली बसा प्लीज. मी पुरवणी मागण्यांचं कॅन्सल करू का सगळं? पुरवणी मागण्या कॅन्सल करू सगळ्या, सगळ्या मान्य करून टाकू पुरवणी मागण्या? नाही नाही मग म्हणून मी चर्चा करायला देते तर ते बोला ना. हे पहा, मी चर्चा करायला देते. त्यांची हरकत जी आहे ना तर ते आभार मानायचे त्यांना, पण त्याच्यासाठी काय माहितीये का, ते म्हणतील तर बोललं पाहिजे, तुम्ही म्हणाल तेव्हा बोललं पाहिजे, ही त्यांची लोकशाहीची व्याख्या आहे. असं आहे. हे आतापर्यंत बावीस वर्ष मी तेच बघते. नाही नाही, मग विरोधी पक्षनेत्यांना का नाही द्यायचं, शशिकांत शिंदेना का नाही द्यायचं, भाई जगतापांना का नाही द्यायचं, असं कसं काय? प्रत्येकाला तुम्ही बोलून उभं राहिला आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिजे ते मनमानी कराल आणि लोकशाही चालवाल. सगळेजण आहेत, सर्वजण इकडे आहेत. ठीक आहे.
सभापती महोदय,
तुम्ही आता एकदम बेकायदेशीर बोलताय, तुम्हाला परवानगी दिली नाहीये, तुम्ही बे-, तुम्हाला परवानगी दिली नाहीये तरी तुम्ही बोलताय आणि तुमचा हट्ट म्हणजे ती लोकशाही अशी तुमची व्याख्या आहे, असं नाहीये.
पुरवणी
कशाला? पण तुम्ही माझ्याकडे दाद मागायला पाहिजे ना, त्यांच्याकडे कशाला मागताय? दानवे चला, पुरवणी मागण्या बोला, चला.
सभापती महोदय.
बरं एक मिनिट दानवे साहेब बसा, बोला. सगळ्यांना बोलायला देणार मी, सगळ्यांना बोलायला देणार आणि मी पुरवणी मागण्या मान्य करून टाकणार.
द्या ते द्या ते.
जयंत पाटलांची लोकशाही आहे ना, तसं करणार.
म्हणजे सभापती महोदया,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाहीये, बोला सगळ्यांना. मी देते, सतीश चव्हाणांना बोलायला देणार.
सभापती महोदया, मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. दोन मिनिटात एक रेकॉर्ड मधनं काढायला पाहिजे. या सभागृहात अनेक वेळा आपण दोन्ही बाजूनी, तुम्ही इकडे पण होतात इकडे होतात, मी मध्ये आहे की की या ठिकाणी सभापती महोदया पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देऊ शकत नाहीत.
आभार आभार.
सेक्रेटरी पण इथेच आहेत. आरक्षण आपण देऊ शकत नाही असं सांगितलं सर्वांनी. आपण मुख्यमंत्री नव्हता, जे मुख्यमंत्री होतात ते त्यावेळेला
नाही नाही, आता जयंतराव पुरे, मी तुम्हाला विनंती करते, महाराष्ट्र अशांत आहे, मी तुम्हाला सांगितलं, मुलांच्या
सभापती महोदया,
बोलू देत नाही तुम्ही.
परीक्षा चालू आहेत, अजून आगीत तेल पडेल असं काहीतरी का बोलताय तुम्ही?
सभापती महोदया, हे बघा, एक मिनिट भाई, तुम्ही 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 सुज्ञ आहात, तुम्ही अभ्यासू आहात, तुम्ही सगळं अभ्यासपूर्ण बोलता, पण मी आपल्याला सांगतो, हे आरक्षण दिलेलं पन्नास टक्केच्या वरचं कायद्याला धरून दिलेलं आहे.
खाली बसा प्लीज. झालं झालं झालं, तुम्ही एक मिनिट सांगितलं होतं, झालं, बस खाली बसा,
बावीस राज्यामध्ये आजही राज बावीस राज्यात आजही आहे.
खाली बसा.
आणि तुम्हाला मी सांगतो, हे आरक्षण, हे टिकणारं आरक्षण कायद्याने दिलं आम्ही.
अंबादास दानवे, चला आता झालं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.